नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे पंधरा जानेवारी, वार somvar आणि या दिवशी आलेली आहेत makarsankrat. तर सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर पहा, मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सूर्यदेवताची पूजा करायची असते, म्हणून आज आपण सर्वांनीच सकाळी सूर्याला अर्घ हे दिलं असेल. सूर्याला अर्घ दिल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. सोबतच या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला घरातून अशी एक वस्तू ही बाहेर फेकायची आहे. यामुळे आपल्या घरातील इडापीडा, वाईट शक्ती, जीवनातील भोग, दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. यासाठी मी तुम्हाला हा उपाय सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, प्रत्येकाला असं वाटतं की घरामध्ये सुख शांती असावी, घरातली सगळी माणसं आनंदित राहावी, यासाठी लोक खूप मेहनत घेतात. मात्र अनेक वेळा काय होतं, आपल्याला मेहनत करूनही यश मिळत नाही, घरात सतत वाद होत राहतात. असं होण्यामागे घरातली नकारात्मक ऊर्जा कारणीभूत असते. जर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल तर यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात, जसे की आजारपण, नवरा बायकोमधील भांडणे, मुलांना दोष लागत असतात, घरामध्ये कायम आर्थिक समस्या जाणवतात. घरातील नकारात्मकता दूर करण्याचे काही उपाय जे आहेत तर ते आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जातात आणि त्यातील हा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. या उपायामुळे नक्कीच आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा तर कमी होईलच, शिवाय अनेक समस्यातून सुद्धा आपली सुटका होणार आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये नकारात्मकता ही फक्त बाहेरच्या लोकांमुळेच आपल्या घरामध्ये होते का, किंवा बाहेरचे दोष असल्यामुळेच आपल्या घरामध्ये नकारात्मकता होते का? तर नाही. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये आपण ज्या पण गोष्टी बोलत असतो, चांगल्या गोष्टी बोलल्या तर आपल्या घरामध्ये वास्तुदेवता राहत असतात. अशा वेळी जेव्हा आपण आपल्या घरामध्ये काही भांडणं करत असतो किंवा वाईट शब्द बोलत असतो तेव्हा आपल्या घरातली वास्तुदेवता म्हणजे आपली वास्तू जी असते तर ती तथास्तु म्हणत असते, तेव्हाच ती नकारात्मकता आपल्या घरामध्ये जी आहे तर ती साचत चालते. तसेच जर आपण आपल्या घरामध्ये चांगलं बोललो, काही आपल्या घरामध्ये काही मंत्रस्तोत्र आपण जर म्हटलो तर तेव्हासुद्धा आपल्या घरामध्ये आपली वास्तुदेवता जी असते घरामध्ये ती ती तथास्तु म्हणत असते आणि यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. आपल्या कुटुंबावरती कोणत्याही वाईट संकट किंवा अडचणी या येत नाही.
यामुळे सर्वप्रथम आपल्याला काही उपाय करण्याच्या अगोदर आपल्या घरामध्ये शांतता ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत नाही. तर बघा, तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. तर तुम्हाला आजपासून एक गोष्ट करायची आहे. जर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त असेल, अनेक प्रकारच्या आपल्या घरामध्ये अडचणी असतील, सर्व प्रकारच्या, मग त्या आर्थिक असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल, पैसा टिकत नसेल, आजारपण असेल, मुलांची प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये यश मिळत नसेल किंवा व्यवसायात प्रगती होत नसेल, तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, आजपासून, आज मकर संक्रांतीचा दिवस आहे, तर आजपासून तुम्हाला दररोज एक मातीचं भांडं घ्यायचं आहे आणि हे मातीचं भांडं तुम्हाला पाण्याने भरून तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला आग्नेय दिशेला ठेवायचं आहे. या उपायाने तुम्हाला काही दिवसातच तुमच्या घरातून नकारात्मक शक्ती ही दूर झाल्याचं जाणवेल आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती तुम्हाला दिसून येईल. करून पहा, हा उपाय जो आहे ना तो खूप प्रभावी मानला जातो. यामुळे तुम्हाला एक मातीचं भांडं घेऊन यायचं आहे, असेल तर मग तुम्ही त्यामध्येच पाणी ठेवून तुम्हाला तुमच्या घराच्या आग्नेय दिशेला ठेवायचं आहे आणि त्यामधलं तुम्ही पाणी पिण्यासाठी वापरलं तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला हा जो उपाय मी सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक काळा कपडा घ्यायचा आहे. पूर्णपणे काळा असणारा असा एक कपडा आपल्याला घ्यायचा आहे. या कपड्यामध्ये आपल्याला मूठभर काळे तीळ जे असतात तर ते काळे तीळ टाकायचे आहेत. पाच अखंड लवंग घ्यायचे आहेत. पाच काळे मिरे जे असतात ते पाच काळे मिरे घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे काळे उडीद असतील तर ते पाच काळे उडीद तुम्हाला घ्यायचे आहे. सोबतच तुमच्या घरामध्ये जर पिवळी मोहरी असेल तर आवर्जून तुम्हाला एक मूठभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला यामध्ये एक कापराची वडी टाकायची आहे आणि तुम्हाला याची एक पोटली तयार करायची आहे. यानंतर ही पोटली तुम्हाला घ्यायची आहे आणि पोटली घेतल्यानंतर ना ही पोटली आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायची आहे. देवघरासमोर ठेवल्यानंतर ना सर्वप्रथम आपल्याला एक वेळा कालभैरवाष्टक हे म्हणायचं आहे.
कालभैरवाष्टक हे तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेमध्ये भेटून जाईल. नाही तुमच्याकडे नित्यसेवा तर मग तुम्ही मोबाईलवरती सर्च केलं तरीसुद्धा तुम्हाला भेटेल. याचं तुम्हाला मोठ्या आवाजामध्ये पठण करता आलं तर आवर्जून करा. तुमचा एक एक शब्द तुमच्या वास्तूमध्ये म्हणजे तुमच्या घराच्या कोपऱ्यांमध्ये ऐकायला आला पाहिजे असं मोठ्या आवाजामध्ये तुम्हाला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. नाहीतर तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं तरीसुद्धा चालेल. यानंतर काय करायचं, ती पोटली आपल्याला घ्यायची आहे. घरामध्ये एखादी व्यक्ती जास्त किरकिर करत असेल, चिडचिड करत असेल, जे लहान मुलं असतात ते सुद्धा चिडचिड करतात, तर त्यांच्यावरून तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. सोबतच एखादा मोठा माणूस छोट्या छोट्या गोष्टीवरनं चिडचिड करत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा ही पोटली उतरवून घ्यायची आहे. घरात एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ही पोटली उतरून घ्यायची. यानंतर आपल्याला ही पोटली हातात घ्यायची, आपल्या उजव्या हातामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आणि संपूर्ण घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला टच करायचे आहे. यानंतर घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे. मुख्य दरवाजावरती गेल्यानंतर ना काय करायचं, आपल्याला आपल्या दरवाजावरून सात वेळा वरपासून खालीपर्यंत उतरवून घ्यायची. यानंतर काय करायचं, ही पोटली घेऊन आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर ना ही पोटली तुम्ही घराची जी दक्षिण दिशा असते त्या दक्षिण दिशेला फेकू शकतात किंवा घराच्या बाहेर एखादा मोठा डस्टबिन असेल त्यामध्ये तुम्ही ही पोटली टाकू शकतात. हे दोन्हीही तुम्हाला करणं शक्य झालं नाही तर काय करायचं, चार ते पाच कापराच्या वड्या घेऊन जायच्या. या वड्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या, यावरती ही पोटली ठेवायची आणि ती तुम्हाला जाळून टाकायची आहेत. या पोटलीमध्ये जेवढ्या पण वस्तू आहेत ते नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानल्या जातात. आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा याचे भरपूर असे उपाय जे आहेत ते सांगितले जातात. आणि काळा रंग जो असतो तर हा काळा रंग नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. बघा, जेव्हा आपल्या घरामध्ये एखादे शुभ कार्य असतं अशा वेळी आपण म्हणत असतो की काळ्या रंगाचे कपडे घालू नका. काळा रंग हा वाईट शक्ती, नकारात्मकता, त्याचप्रमाणे दोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. म्हणून असा हा एक उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही चार नंतर न रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. जर तुमच्याकडे काळा कपडा नसेल तर जेवढ्या वस्तू तुम्हाला सांगितल्या तेवढ्या वस्तू हातात घ्यायच्या आणि सांगितल्याप्रमाणे उपाय करायचा आणि घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला फेकून द्यायचे आहे किंवा डस्टबिनमध्ये तुम्हाला टाकायच्या आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.